मुंबईतील वाशी जुहुगाव येथील करून पळ काढणाऱ्या कोपरखरणे येथील त्याच्या घरी जाण्यासाठी बसची वाट पाहत होता दोन अनोळखी इसमानी मोटरसायकलवर येऊन मयत मुकेश यादव यांच्यासोबत झटापट करत त्याच्या छातीवर कपाळावर धारदार शस्त्राने वार करून पळून गेले पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेतला असून आरोपी मोहम्मद अली मुबारक शेख वा व शहानवाज हानिफ शेख आणि इम्रान याकूब अली शेख या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून दोन आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे ब्युरो रिपोर्ट नवी मुंबई पनवेल वार्ता न्यूज अठ्ठावीस तारखेला सकाळी पाचच्या दरम्यान वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जुहूगाव येथे जे या ठिकाणी तीन आरोपींनी एका मयताला मारलेला आहे एका व्यक्तीला त्याच्यापासनं असलेली प्लॅस्टिकची थैली त्याच्यामध्ये पैसे असल्याचा त्यांना संशय आला त्याच्यामुळे ते झटापट करण्यासाठी ते त्यांचा तिथे झटापट झाली आणि त्याच्यातून संबंधित व्यक्ती आणि त्याच्या मित्राला त्यांनी मारहाण केली त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता यामधील या, या गुन्ह्यामध्ये तिन्ही आरोपी जे आहेत ते चोवीस तासामध्ये गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने कामगिरी करून अरेस्ट केलेले आहे तिन्ही आरोपी जे आहेत ते मुंब्रा परिसरातील राहणारे आहे हे तिन्ही आरोपींच्या विरुद्ध जवळपास काही चोरीचे गुन्हे दाखल आहेत चार गुन्हे ओशीवारा पोलीस स्टेशन त्याचबरोबर मालाड पोलीस स्टेशन बोरीवली बोरीवली पोलीस स्टेशन गोरेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीचे काही गुन्हे दाखल आहेत सध्या अधिक तपास सुरू आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री